मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे श्रीनगरमध्ये. काल रात्री आम्ही श्रीनगरला पोचलो. सुमारे 11 वाजता या ठिकाणी आम्ही पोचलो होतो. आज आमचा पहिला दिवस आहे फिरण्याचा. इथे आम्ही 4 ते 5 दिवस थांबणार आहोत. तर आज आम्ही ठरवलेलं आहे गुलमर्ग येथे जाण्याचं. पाठीमागे जी बस दिसते या बसने आम्ही आता थोड्याच वेळात निघत आहोत गुलमर्गकरिता. गुलमर्ग हिल स्टेशन आज आपण पाहणार आहोत. इथून सुमारे 50 ते 60 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. बर्फ आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. कसं आहे हे ठिकाण आपण तिथे जवळ जाऊन पाहूया. तिथे काय ॲक्टिव्हिटीज असतात, काय काय करायचं असते, खर्च काय असतो, सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आज आपण पाहूया गुलमर्ग, काश्मीरचं एक प्रसिद्ध ठिकाण. तर मित्रांनो, आम्ही या एका चेकपोस्टपर्यंत आलेलो आहोत. इथून 5-6 किलोमीटर आणखीन गुलमर्ग आहे. तर या ठिकाणी आपली जर मोठी गाडी असेल तर इथे थांबवतात, पुढे मोठी गाडी अलाउड नाही आहे. आम्ही एक गाडी केलेली आहे, जी पाठीमागे स्कॉर्पिओ दिसते आहे, ही आम्ही गाडी केलेली आहे. किती किराया याचा? 1000 रुपये प्रति व्यक्ती. तर 1000 रुपयामध्ये गाडीचं जाणं येणं, तिथले सर्व पॉईंट्स दाखवणार आहेत ते. तर मित्रांनो, गुलमर्गला जाण्यापूर्वी आमची गाडी या ठिकाणी एका ठिकाणी थांबलेली आहे. कारण आहे आम्हाला असा कोट घ्यायचा आहे एक. बघा बघा मित्रांनो, ही आहे ती दुकानं किरायाने घ्यायचे. शूज आहेत बघा, हे जे शूज दिसतात पायात, अशा प्रकारचे शूज आपल्याला बर्फात लागतात. बर्फातमध्ये जर आपल्याला चालायचं असेल, काही खेळायचं असेल, आणि वरती कोट, असं हे सगळं आपल्याला 200 ते 300 रुपयामध्ये किरायाने मिळते. आम्ही सर्व दृष्टीने सज्ज झालेलो आहोत. हा जो कोट आपण बघताय हा आपण रेंटलने घेतलेला आहे. खाली गमबूट्स आहेत. तर चला मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. आपण गुलमर्ग आज आपल्याला पाहायला मिळणार आहे पूर्ण डिटेलमध्ये, पूर्ण माहितीसह. काही शूटिंगचे पॉईंट्स पण आहे म्हणतात इथे, ते देखील आपण पाहणार आहोत. तर चला आपण जाऊया गुलमर्ग. मित्रांनो, आपण आज गुलमर्गचे मुख्य 3 पॉईंट्स पाहणार आहोत. पहिला पॉईंट म्हटलं म्हणजे ड्रंक वॉटरफॉल असेल, दुसरा असेल Habba khatoon व्ह्यू पॉईंट आणि तिसरा व अंतिम असेल मुख्य गुलमर्गचे पठार. तर मित्रांनो, हा आहे गुलमर्गचा पहिला पॉईंट, ड्रंक वॉटरफॉल. मित्रांनो, हा जो आहे माझ्या पाठीमागे जो दिसत आहे तो आहे ड्रंक वॉटरफॉल, गुलमर्गचा एक पॉईंट. चला आता आपण जाऊया पुढच्या पॉईंटकरिता. तर मित्रांनो, आम्ही ड्रंक वॉटरफॉल पाहिलेला आहे आणि आता निघालेला आहोत गुलमर्गच्या नेक्स्ट पॉईंटला. त्याचं नाव आहे Habba khatoon.
तर मित्रांनो, आपण फिरत आहोत गुलमर्ग येथे आणि हा दुसरा पॉईंट आहे हबा खातून. हबा खातूनच्या नावाने असलेला हा पॉईंट माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता. सर्व बाजूला बर्फच बर्फ आणि हिरवीगार देवदार वृक्ष. बघा, खूप सुंदर नजारा, खूप सुंदर सीन. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे बर्फच बर्फ. चला आणखीन जाऊया थोडं पुढं. तर असं आहे, थोडं बर्फावर वर चढणे कठीण आहे. तर बघा, मी दाखवतो माझ्या पाठीमागे कसा स्लोप आहे ते. बघा बघा मित्रांनो, असा स्लोप आहे, चढणे कठीण आहे, आपण पडू शकतो, काळजी घ्यावी लागते या ठिकाणी. तर हा आहे गुलमर्ग. गुलमर्गचा एक पॉईंट आपण पाहत आहोत आता. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत कुठे? गुलमर्ग येथे. गुलमर्गचा हा एक पॉईंट आहे, हबा खातून, बरोबर आहे. हबा खातून हा पॉईंट आहे. या ठिकाणी भरपूर बर्फ आहे. आम्ही भरपूर मजा केलेली आहे इथे, बर्फ खेळलेले आहेत. आमची ही टीम आहे बघा माझ्या पाठीमागे, हे सर्व माझे सहकारी आहेत. तर बर्फ उडवत आहे, माझ्या अंगावर पण उडवत आहे ते. यांना सांगितलं होतं माझ्या अंगावर उडवू नका, तरी देखील उडवत आहेत. चला आणखीन वर जाऊया आपण. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता हबा खातून पॉईंट आणि त्या पुढील पाठीमागचा भाग, अतिशय सुंदर असं हे दृश्य, सर्व बाजूला बर्फ आणि देवदार वृक्ष. तर बघा मित्रांनो, हा सुंदर हबा खातून पॉईंट गुलमर्गचा. जेवढं पाहावं तेवढं आणखीन आणखीन चांगला वाटतो हा पॉईंट. बघा सर्व बाजूला बर्फच बर्फ. तर आमची टीम एन्जॉय करत आहे बर्फामध्ये. बरं, आता नेक्स्ट पॉईंट आहे आमचा गुलमर्ग. आता आम्ही जातो आहे गुलमर्गकडे.
बघा मित्रांनो, हा एक गुलमर्गला पोचलेला आम्ही. गुलमर्ग पठार, पठार म्हणतात ना याला ॲक्च्युली. तर गुलमर्ग पठारावर आपण पोचलेलो आहोत टॉपला. ही ही आहे गाड्यांची रांग. तर मित्रांनो, आपण शेवटी फायनली पोचलेलो आहोत गुलमर्ग येथे. गुलमर्गचं हे शेवटचा पठार म्हणता येईल याला. गुलमर्गच्या पठारावर आपण पोचलेलो आहोत. आपण बर्फ शोधत होतो, परंतु आता इथे माती शोधण्याची वेळ आलेली आहे, कारण सगळीकडे फक्त बर्फ आहे. फक्त आणि फक्त बर्फ या ठिकाणी दिसत आहे. आणि मस्त असे लविंग बर्ड्स या ठिकाणी आपण पाहू शकता फिरताना बर्फामध्ये. आणि या साईडला बघा, या साईडला उंच उंच डोंगर, त्यावर झाडं आणि बर्फ, फक्त बर्फ. बर्फ पाहण्याचा जो आनंद आहे या ठिकाणी असा कुठेच आम्ही यापूर्वी पाहिलेला नाही. खूप सारा बर्फ आहे. हा महिना आहे एप्रिलचा. एप्रिल महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बर्फ, अतिशय आनंद वाटत आहे आम्हाला फिरण्याचा. आपण पण गुलमर्गचा आनंद घ्या व्हिडिओच्या मार्फतीने. आपण जे या आजूबाजूला जे आपल्याला मैदानासारखं दिसतं, ॲक्च्युली त्या ठिकाणी हे गोल्फ मैदान आहे इथलं फेमस गुलमर्गचं गोल्फ मैदान. या मैदानावर गोल्फ खेळला जातो, परंतु आता बर्फ आच्छादित झालेला आहे त्या ठिकाणी. आणि दुसरं असंही म्हटलं जातं की जे पाठीमागे मैदान दिसतंय आपल्याला, त्या ठिकाणी असे फुलं उगवतात. जेव्हा या ठिकाणी बर्फ नसतो त्यावेळेस इथे फुले उगवतात, फुलंच फुलं दिसतात सगळीकडे. त्यामुळे याला गुलमर्ग असं म्हटलं जातं. गुल म्हणजे फुल आणि मर्ग म्हणजे घर, तर म्हणून याला गुलमर्गचं नाव दिलेलं आहे. मित्रांनो, इतकं सुंदर दृश्य असते म्हणतात जून जुलैमध्ये ते फुलं आपल्याला पाहायला मिळतात. आता एप्रिल आहे, त्यामुळे आपल्याला फक्त बर्फ दिसत आहे. आपल्याला जर येथील फुले पाहायची असतील तर आपल्याला कोणत्या महिन्यात यावं लागेल? जुलैमध्ये यावं लागेल. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. आता आलात तर बर्फ दिसेल, जुलैमध्ये आलात तर फुलं दिसतील. तर मित्रांनो, कसा वाटत आहे आपल्याला हा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवाल कॉमेंट्सच्या रूपाने. आपल्या काही शंका असतील, काही आपल्याला मी बोललो नाही परंतु आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण निश्चितपणे मला कॉमेंटद्वारे विचारू शकता. मी नक्कीच आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तर चला मित्रांनो, आणखीन आपण फिरूया गुलमर्गमध्ये काय काय आहे बघूया. आणि या ठिकाणी स्केटिंग केल्या जाते. स्केटिंगसाठी ते सांगतात आपल्याला जवळपास 3000 4000 असे पैसे सांगतात, परंतु आपण बार्गेनिंग करू शकतो. आम्ही जवळपास 800 रुपयाला त्याला फायनल केलं. हा तो उतार आहे, या उतारावरून ते स्केटिंग केलं जातं. हे बघा, या बाजूला आपल्याला स्लेजिंग म्हणून आहे हा एक प्रकार. यामध्ये असं असतं की आपण त्यावर बसायचं, ते आपल्याला ओढत नेतात. मला काही तो फारसा आवडला नाही, आम्ही काही ते करणार नाही. बघा किती सुंदर दृश्य आहे, सगळीकडे बर्फच बर्फ आहे.
वाव, इकडे आमचे पटले साहेब आनंद घेताना, काश्मीरचा खरा आनंद. खूप सुंदर दृश्य, मजा येत आहे, खरंच मजा येत आहे. हा शिवमंदिराचा रस्ता. चला आपण जातोय शिवमंदिराकडे. गुलमर्गचं हे प्रसिद्ध शिवमंदिर आज आपण पाहणार आहोत. एका विशेष गोष्टीसाठी प्रसिद्ध असलेलं हे मंदिर, त्याविषयी देखील आपण जाणून घेणार आहोत. चला आपण जाऊया मंदिराकडे, आनंद घेऊया आपण ट्रेकिंगचा. बर्फामध्ये ट्रेकिंग, दोन्ही बाजूला भरपूर बर्फ, बघा बर्फ, आणि बर्फाच्या वर असलेलं हे शिवमंदिर, त्या मंदिरात आपण जाणार आहोत थोड्याच वेळात. तर मित्रांनो, ही आहे मंदिराची उजवी बाजू. या बाजूला जरा कमी जागा असल्यामुळे इकडे जास्त लोक जात नाही, तरी बघूया आपण ट्राय करून. आणि या मंदिराच्या उजव्या बाजूस असलेलं हे प्रचंड मैदान, सगळीकडे बर्फच बर्फ. याच बर्फामध्ये जेव्हा बर्फ नसतो त्यावेळेस इथे फुलं उगवतात आणि फुलाची घाटी म्हणून याला संबोधलं जातं. त्यावेळेस इथे यात्रा देखील भरते.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणजे या मंदिरात येण्यापूर्वी मी म्हटलं होतं की हे मंदिर आणखीन एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, तर जाणून घेऊया त्या गोष्टीबद्दल. तर मित्रांनो, आपण राजेश खन्ना आणि मुमताज यांचा प्रसिद्ध चित्रपट आपकी कसम नक्कीच पाहिला असेल. त्या चित्रपटामध्ये एक गीत होतं, काटा लगे ना कंकर, जय जय शिवशंकर काटा लगे ना कंकर. तर ते गीत जे आहे ते याच मंदिरात शूट करण्यात आलं होतं. तर बघा मित्रांनो, किती क्यूट असा हा डॉगी या ठिकाणी बसलेला आहे, काश्मीरी डॉग. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या पुढील भागात.
तर बघा मित्रांनो, हे आहे ते मंदिर. आतून मूर्ती आहेत ठेवलेल्या सुंदर. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.